बुद्ध मी पाहिला, बुद्ध दाविला. आज काय खाल्लं गड्या? काहीच खाल्लं नाही आज. अरे घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. अरे घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. हात लावून नशिबाला रडतो रे ठाई ठाई, त्या नशिबाच्या कसं. अरे घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. हात लावून रडत बसतो नशिबाला, या संसारा पायी, या संसारा पायी. तू म्हणशील घरदारा, इथे सारच रात बर. मेल्यावरती गावाबाहेर घर. असंच गाणं आहे काहीतरी. एक कवी जे आता की आहेत नाही आहेत, वारलेले आहेत, त्यांचं निधन झालं, खूप मोठे कलाकार होते. त्यांचं गाणं मी ऐकलेलं, ऐकतो त्यांचे गाणं मला आवडतं पण. पाप करुनी पापी मन हे सैरा वैरा पळतर, काय काय केलं भल्या माणसा देवाला सारं कळतंय. हे त्याच कलाकारांनी खूप मस्त. आज ते आजोबा, मी आजोबा म्हणू शकतो त्यांना, संत त्यांना काय म्हणत होते, पण खरंच एकदम आवाज बी मस्त. ताऱ्याच्या सूर्यामध्ये एक तारी जो ताऱ्या असतो त्या ताऱ्यामध्ये ते म्हणायचे, खूप मस्त वाटत मला ते गाणं पण.
तू म्हणशील घरदार इथंच राहत सार, मेल्यावरती गावावर घर. अरे घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून ये. हात नशिबाला हात लावून रडतो ठाई ठाई, या संसारा पायी, या संसारा पायी. नमस्कार सर्वांना, सर्वांचं माझ्या लाईव्हला खूप खूप स्वागत, मनापासून स्वागत. कशा सर्वांना? जेवण बिवण भाकर तुकडा खाल्ला का सर्व? या संसारा पायी माया तू सोडून दे, हात नशीब रडतो रे ठाई ठाई, या संसारा पायी, या संसारा पायी. खरंच खूप मस्त गाणं म्हणलं त्यांनी. आवडतं मला, अजून पण आवडतं गाणं. माझं फेवरेट सॉन्ग आहे. एक ते परत म्हणतो म्हणून ना आत्ता, पाप करुनी पापी म्हणे सैरा वैरा पळतर, काय काय केल्या भल्या माणसा देवाला सारं कळतंय. ते पण खूप सुंदर गाणं आहे. सर्वांचं माझ्या लाईव्हला स्वागत आहे. कमेंट करा छान छान. घे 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 हरिनाम घे, जीवाला रडतो रे ठाई ठाई, या संसारा पायी, या संसारा पायी. या संसारा पायी, या संसारा पायी. सर्वांनी कमेंट करा, लाईक करा. सर्वांचं माझ्या लाईव्हला मनापासून स्वागत आहे, डायरेक्ट मनापासून. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10, 11, 12, 13, 13 करू, 13 करू, 13 करू, डिंग डांग डिंग डांग, आया पिया आया ना, बुर्र, डांग डांग.
कमेंट नाही दिसत कोणाच्याच, का बरं असं? हां, आल्या लाईक डन. धन्यवाद ताई साहेब, स्वरांजली ताई साहेब. जय भीम, निळा भडक क्रांतिकारी जय भीम. तुम्ही माझ्या सहसा आता आम्हाला विसरले तुम्ही ना, हो ना? जय भीम, जय भीम, क्रांतिकारी जय भीम. आणि विसरले तुम्ही आम्हाला. शंकरपाळे, कारंजा, लाडू खायला बोलवलं नाही, फराळ खायला बोलवलं नाही ना तुम्ही. माहिती आहे, एकटे एकटे खाणार ना तुम्ही. मला पप्पा सांगत होते की स्वरांजली ताई साहेबनी अख्खा डब्बा भरून चिवडा खाल्लाय म्हणून. एवढा मोठा डब्बा, असा एवढा मोठा डब्बा 10 किलोचा झाला आहे का जेवण? नाही ना, अजून नाही जेवण झालं, करणार आहे. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद ताई साहेब. डारी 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 डारा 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 डारा. खाल्ला ना मग, खाल्ला ना डब्बा भरून चिवडा खाल्ला ना एवढा 5 किलोचा, आणि ते पण एकट्या एकट्यानं संपला. हो स्वरांजली ताई साहेब, हे खरं नाही बरं का स्वरा ताई साहेब. हा हा, पोट दुखेल तुमचं पोट. आणि मी तुम्ही गोळ्या घेसाल ना तर गोळ्याला सांगन की बरं वाटू देऊ नका म्हणून आता. आणि खरंच सर तुमचं स्वागत आहे माझ्या लाईव्हला आल्याबद्दल. सपोर्टिंग कमेंट करतायत, खरंच मनापासून स्वागत आहे तुमचं. आणि का बरं मग तुम्ही एकट्या एकट्यानं चिवडा खाल्ला, मला दिलाच नाही. <laughs> आता लढू नका, आता लढून फायदा नाही. तुमचं खरंच मनापासून स्वागत आहे साहेब, तुम्ही आलात. जेवण झालंय का तुमचं? जेवण बिवण झालंय का? कमेंट करून नक्की सांगा. आणि इकडं पाऊस डिगी डिगी पाऊस चालू आहे थोडा थोडा. आता खूप पाऊस होऊन गेला पहिलाच.
हा, खाल्ला खाल्ला, डबा भरून चिवडा खाल्ला तुम्ही, माहिती आहे मला. खोटं बोलता तुम्ही मला. मला द्यायचं नाही म्हणून, मला चिवडा द्यायचा नाही म्हणून ना. आणि चिवडा संपला ना तुमच्या घरातला? संपला ना मला द्यायच्या वक्ती? आत्ता मी म्हणल्यावर मी नाही येत. मला नंतर म्हणलं तुम्ही म्हणून मी नाही येत. दर दर नाही हो. हो खरंच खाल्ला खाल्ला आहे. आहे का? खरंच आहे का? मग असं करा, असं करा, चिवडा घ्या, त्यात थोडेफार नाही चिवडा हा एक वाटी चिवडा, एक लाडू, एक करंजी असेल तर एक शंकरपाळे. आपलं जे स्टीम करत भांडं असतं का, जर आपण इडली करत नाही इडली, ते तांदूळ भिजवून, तांदूळ भिजवून आपण इडली बनवतो का, त्या भांड्यामध्ये ना तुम्ही ते स्टीम करून ठेवा आणि खा, नरम होतील. आणि आपण भावकीच आहोत दादा. हो हो, आहे आहे, भावकीच आहे, भावकीच आहे, काही विषय नाही त्याचा, काही विषय नाही. हो का? हां. आणि माझ्याकडे हातोडी पण आहे, हातोडी हातोडी. आता म्हणचाल कसाला, करंजी फोडाला. आणि करवत, करवत एक प्लेट आहे ना, ते कर कर कापत नाही का, लाकूड कापते बघा त्यांनी, करा करा करा, ते पण घेऊन येतो लाडू कापाला. ताई धन्यवाद दादा. दादा ताई अभिषेक दादा नारकर, अभिषेक दादा नमस्कार बरं का, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. तुम्ही आलात खरंच मनापासून स्वागत. नमस्कार दादा. वैशालताई साहेब नमस्कार. तुम्ही लाईव्ह घेतली ना, तुमच्या लाईव्हला आलो नाही याचा. आता एक एक एका लाईव्हला अटेंड केलो ना, रागर नाही असं. सरनेम हो दादा, my name is surname Salve, Salve, Amar Dayanand Salve. Sir माझं सरनेम विचारताय ना का मला ज्यांनी शिकवलं त्या सरांचं नाव विचारतोय? अहो वैशाल साहेब, त्या हातोडीनं करंजी राहत नाही का करंजी, ती गोड गोड बनवतो आपण, गोड गोड बनवतो रवाचे आणि ते टाकून, हां ती फोडायला हातोडी न्यायची. आणि एक प्लेट न्यायचा आहे परत लाडू कापाला, करा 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 करा. वैशाल म्हणतात संजनीताई नमस्कार. संजनीताई सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल खूप धन्यवाद.
संजीवनीताई नमस्कार. वैशालीताई तुम्हाला नमस्कार म्हणतात. संजीवनीताई सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि ते मिक्सर आणि मिक्सरला आम्ही शंकरपाळी लावून घेऊ, शंकरपाळी बारीक होते. वैशालीताई, जेवण झालं का हो तुमचं? जेवण झालंय का? संजीवनीताई सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. वैशालीताई, संजीवनीताई, जेवण झालंय का तुमचं? आता वैशालीताईंनी तर बाप रे बाप, मला काय सांगावं, डायरेक्ट वैशालीताई म्हणतात. थांबा आता वैशालीताईविषयी नंतर सांगतो मी, तर परत ते माझ्या रागावरती. आता कमेंट वाचून घेतो पहिली. मला आधी सांगितलं असतं तर माझे दात पडले नसते ना माय. अरे देवा, अवघडच झालं ना. संजनाताई सपोर्टिंग कमेंट करतात, खूप धन्यवाद. स्वरांजलीताई असतात आणि वैशालीताई म्हणतात, लाडू फोडून खाल्ले असते ना बाप्पा, शंकरपाळे पण फोडले असते बाप्पा दादा. हा नाही नाही, शंकरपाळे मिक्सरला बारीक केले असते ना ताई, मिक्सरला बारीक होतात, होतात होतात. मिक्सरला ते मोठे भांड्यात लावले ना, मिक्सर होते, बारीक होते. काय एवढं म्हणजे राहते ते कडक थोडे राहतातच म्हणा, मिक्सर लावले की होते बारीक. खर्र झाले बारीक झाले. मी काळा दिसतोय का काय माहिती. कोण्या सटवीनं जादू टोना केला, माझा रंगच उडून गेला. बरोबर ना? सपोर्टिंग कमेंट केला तर खूप धन्यवाद. संजय असतात, संजय सपोर्टिंग कमेंट. म्हणजे म्हणतात जेवणच करताय दादा, या जेवण करायला. जेवण हो हो, मग नुसत्या नुसत्या गरम चपात्या आहेत, भाजी थंडीच आहे हो ना. असं ओळखलं मी, हा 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 हा, मला माहिती आहे. संजयताई सपोर्टिंग कमेंट केलं खूप धन्यवाद. संजयताई हो बरोबर आहे. मग मी काळा दिसतोय का? नाही ना. मी कशाला आरशात पाहू. भीम 1137 जय भीम. क्रांतिकारी जय भीम दादा, तुम्हाला मनापासून स्वागत तुमचं माझ्या लाईव्हला. फोनवर नाही, लाईव्ह आहे. तुम्हाला दाखवतो, फोन झाल्यावर दाखवतो तुम्हाला.
आणि भीमदादा दादा म्हणता, सर्वांना जय भीम नमो बुद्धाय, जय भीम नमो बुद्धाय दादा सर्वांना. आणि नंबर 5 लाईक, 5 नंबर लाईक, धन्यवाद. वैशाली म्हणतात, भीम दादा नमस्कार, तुमच्या लाईव्हला आले होते मी. ओके ओके, कमेंट केल्या तर दादा, कमेंट करत जा. हो, काळे दिसत आहे. अरे देवा, मी आता ना घरी गेलो ना पावडर हे लावेल, पावडर संपलंय ना, रात्री झोपताना मी पीठ लावेल. पीठ लावलं तर मग मी गोरा दिसेल ना. हां, मी गोरा दिसीन पीठ लावल्यावर. कोण्या सटवीन, कोण्या कोण्या झिपरीन, कोण्या सटवीन जादूटोना केला, माझा रंगच टर्रंग. हो वैशालताई सर, हो तुम्ही आल्या त्या, बरोबर बरोबर. आणि वैशालताई म्हणतात, दादा तुमचं नाव काय आहे सांगा ना. माझं नाव अमर दयानंद साळवे. मला माहिती आहे तुम्ही मला नाही विचारलं, दादांना विचारलं, भीमयुद्ध दादांना. देवा देवा आहे देवा. संजीवनीताई असतात खाता खाता. मी कशाला आरशात पाहू, कोणत्या सटवीने कलर उडविला दादा तुमचा. हा काय माहिती ताई, जादूटोना अंधश्रद्धा मी मानत नाही, पाळत नाही, ते मस्करी म्हणून म्हणतोय. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल खूप धन्यवाद. आणि वैशाली म्हणतात, आरशामध्ये नका पाहू, उजेड उजेड पडला दादा तुमचाच. खोटं खोटं बोलायचं नाही. हो नाही, काळा आहे तसं, खरंच काळा आहे. कोण्यासाठी जादूटोना केला, माझा रंग उडून नेला. आणि संजय दादा, कशाला आरशात बघ, तुम्ही काळे आहेत. हा ना, मग मी तेच म्हणतो, मी काळा आहे ना. हो ना, काळा आहे ना. वॉच कोणी गिफ्ट दिलेली आहे दादा सांगा. छान आहे का? छान आहे का सांगा आधी, मग सांगतो कोणा कोणी दिली तिथं. आणि जेवण झालं का भाऊ? दादा जेवण नाही आता, बाकी करतो थोड्याने. तुमचं झालं का जेवण? कमेंट करून नक्की सांगा. कोण्यासाठी जादू टोना केला, माझा रंगच उडून नेला. खरंच ना.
आता घरी जाऊन मला पीठ मळण्याऐवजी पीठ तोंडाला लावणं पडेल, तेव्हा मी गोरा दिसेल. मग रात्री मी अंगावर घेणार, मग मी सकाळी गोरा दिसणार. आणि जेवणच करत आहे या. चालू दे दादा, अमृत जेवा, अमृत बजा. बहिणीला म्हणलं, वैशाली म्हणतात, बहिणीला म्हणलं एकच नंबर आणि आहे आणि हाताला शोभली आहे म्हणून विचारलं आहे. खरंच का ताई साहेब? का बस माझ्यासारखं नका करू हा. आणि वैशाली म्हणतात, भीम योद्धा दादा नाव सांगा ना प्लीज. दादा नाव सांगा हो दादा दादा. आणि स्वरादा म्हणतात, हो खूप छान आहे दादा वॉच, खरंच आवडली तुम्हाला, धन्यवाद. आणि जेवण झालं का दादा? नाही साहेब, अजून नाही झालं. संजय स्वराताई साहेब असतात. ही गिफ्ट नाही आहे, गिफ्ट नाही दिलं कोणी, मी स्वतः घेतलं होतं. बघा तुम्हाला दाखवतो. मला अशाच वॉच आवडतात, मला ते पट्ट्यावाल्या स्मार्ट वॉच आवडत नाही. आणि असा असा हात घातला ना तर मला खूप बेकार वाटते, कारण की पहिल्याने पण मी जवळपास सातवीत होतो ना तेव्हापासून मी वॉच वापरतो आणि अशाच वापरतो, बेल्टाचे वापरत नाही, मला आवडत नाही बेल्टाचे. सटवीने नाही केली दादा, वहिनी साहेबांनी जादू केलेली आहे. अहो वहिनीच नाही ना ताई साहेब, वहिनी नाही ना, वहिनी नाही आहे, वहिनी नाही, असं नका म्हणू ना, लय भारी आहे. धन्यवाद, धन्यवाद दादा. आणि दादा भीमा दादा, वैशालताई साहेब सांगितलं आहे होतं मी, माझं नाव देवा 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 दादा नमस्कार. जय भीम, नमो बुद्धाय, जय भीम, जय शिवराय, जय शंभूराजे. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. स्वराताई. हो पडलं पण ते. वैशालताई म्हणतायत अच्छा देवा दादा आहे का? हो. आणि हे गिफ्ट नाही ताई साहेब, हे मी गुजरातला गेलो ना आत्ता ऑफिस बघण्यासाठी गेलो होतो ना, तर तिथनं घेतलं, मला आवडलं म्हणून घेतलं. मग आवडलं मला घड्याळ, मला हे आवडतं. आणि ह्या हातात आहे ना इथं ब्रॅसलेट आहे, चांदीचं ब्रॅसलेट आहे, मी घालत नाही सहसा, काय ठेवून दिलेलं आहे. याच्यात ही अंगठी आहे ना, ही सोन्याची होती काही दिवसा अगोदर, तिच्यात गेली, पलटी होती ती, हरपली ती, सापडली घरी. व्हिडिओमध्ये कोणासाठी रडत होते ते तरी सांगा ना बाप्पा. नाही रडत होतो, ॲक्टिंग करत होतो ना, कोणासाठी रडायचे नाही. हां मी रडेल कोणासाठी तरी, पण तुम्ही जर तुमच्या मनात ती व्यक्ती असेल तर तिच्यासाठी मी रडणारही नाही आणि हसणारही नाही. ठीक आहे, रडेल तर मी माझ्या बहिणीसाठी, माझ्या भावांसाठी, माझ्या परिवारासाठी, ना की जिपऱ्यांसाठी. आणि देवदादा म्हणतात भाऊ मी पण अशीच वॉच वापरतो, असे मस्त वाटते, ॲक्टिव्ह वाटतो म्हणून त्याने.
माझं एक मत हा, आता प्रत्येकांचं मत वेगवेगळं असतं. हो ताई, बरोबर आहे. हां, तुम्ही बघितलं का स्वराताई, तुम्ही माझे व्हिडिओ बघत नाही. मी फुगून, सॉरी, रुसून बसेल. पाप करुनी पापी मन हे स्टील वॉच. हां, बरोबर, स्टील वॉच मला खूप छान आहे. Thank you. खरंच खरंच मनापासून स्वागत तुमचं, धन्यवाद. आता नाही भेटत ते. आणि आम्हाला खूप छान आहे. धन्यवाद स्वराज साहेब, खरंच. तुम्ही माझं नाव विचारलं होतं ना, तर माझं नाव बघा सांगतो आता. सरांचं नाव नाही सांगत, ज्यांनी शिकवलं मला त्यांचं नाव नाही सांगत, मी माझं नाव सांगतो. माझं नाव अमर दयानंद साळवे आहे. आणि संजीवनीताई, जेवण झाले का? सर्व ताई साहेब, तुमचं जेवण झालं सांगा. आणि वैशाली म्हणतात, अरे
रक्तपात हा नको मानवा, रक्तपात हा.
फोन आलाय आणि ताई वहिनींचा फोन आलाय मला, माझ्या वहिनींचा, माझ्या वहिनींचा, माझ्या मावस वहिनींचा फोन आलाय मला. माझं गिफ्ट देणं वाचलं दादा. ताईसाहेब, तुम्ही म्हणल्या होत्या तेवढंच खूप मोठं माझ्यासाठी, खूप मोठं होतं माहिती का, खूप मोठं खरंच. धन्यवाद. माझ्यापेक्षाही मन तुमचं खूप मोठं आहे, माझ्यापेक्षाही मन तुमचं खूप मोठं आहे. तुम्ही म्हणल्याबद्दल खरंच मी आभारी आहे. आणि दादा म्हणतायत, भाऊ तुम्ही सिक्युरिटी गार्ड आहात का? ओ बाबा, नाही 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 नाही, सिक्युरिटी गार्ड नाही आहे मी. ते लिहिलेलं आहे तिकडे मागे, मी ते नाही आहे.
नको मानवा.
नाही हो ताईसाहेब, नाही, अजून नाही झालं. स्वराताई साहेब, जेवण नाही झालं. आणि स्वराताई म्हणतात, मी पाहते व्हिडिओ मला लाईक नाही करत तुम्ही, मग लाईक नाही, व्हिडिओ नाही करत.
आणि मी सिक्युरिटी गार्ड नाही आहे, मी एक नर्सिंग होमचा ओनर आहे आणि माझी नर्सिंग होमचं एक ऑफिस आहे माझं दादा. आणि म्हणजे नर्सिंग होम म्हणजे माहिती कसं होतं, पेशंट केअर सांभाळणे, त्यांना लोकांना सर्व्हिस पुरवणे. मी माणसं पुरवतो दादा, मी स्वतः माणसं पुरवतो, माणसं देतो. ओके का ताई साहेब? आणि माणसांना ज्या लोकांना माणसं हवेत, म्हाताऱ्या लोकांना ज्यांना सांभाळण्यासाठी लोक देतात, तसे मी देतो. काही विषय नाही दादा. ते मागं वाचले असेल तुम्ही म्हणून बोलले असेल. मी बोलतो तुम्हाला नंतर.
रक्तपात हा नको मानवा.
हा, सॉरी सॉरी सर्वांना बरं का. लाईक डन, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. प्रसिद्ध प्रतीक्षा ताई साहेब, सॉरी, फोन आला होता म्हणून फोन घेतला होता. लाईक केला दादा, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आणि आम्हाला दादा जय मुद्दा आहे वैशाली गोल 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 फिरत आहे. सॉरी ताई साहेब, फोन आला होता ना, घरी बोलत होता, आई मावशीला बोलत होतो घरी, मम्मीकडं, तर मग बोलत होतो म्हणून मग कॉल घेतलेला तर सॉरी बरं का. आता दिसतो का नाही बरं मी त्या मला बाबा खरं प्रत्यक्ष ताई साहेब मला ना त्या वैशालताईंनी आणि संजीवनी स्वराताईंनी मला काळं काळं म्हणलं बाबा मी रडलो लय, रडत बिडत नाही आपण, नो रडणे बिडणे काही नाही. कसे आहात सर्वजण कमेंट करा नक्की. ताई साहेब जेवण झालं का तुमचं? थोडी सिरियसली आणि प्रोफेशनल लाईफ. धम्म रात्री दादा, धम्म रात्री ताई साहेब. जेवण वगैरे झालं का सांगा आधी, पण जेवण झालंय का आणि तब्येत कशी आहे तुमची, बरी आहे का आता? अरे बापरे, लाईव्ह मर चार थांबा. चला बाय बाय. मी पण बाय करतो, मी पण लाईव्ह बंद करतो आता. बस झाले 7.
अय, मग असं कसं काय ना?
कसं?